पोलीस आयुक्तांच्या आदेशानंतरही सोलापुरात डिजिटल बोर्डचा उच्छाद.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
येस न्यूज मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. सोलापुरात चौका चौकात रहदारीला अडथळा ठरतील तसेच अपघाताला निमंत्रण देतील अशा पद्धतीने भले मोठे डिजिटल बॅनर आणि पोस्टर लावण्यात आले आहेत. प्रत्येक जयंती, पुण्यतिथी आणि उत्सवाला महापालिकेची कोणतीही प्रमाणे न घेता तसेच शहर वाहतूक शाखेची एनओसी न घेता मनमानी डिजिटल बोर्ड्स लावण्याची प्रथा चांगलीच रुजू झाली आहे. Solapur महापालिका या बाबींकडे दुर्लक्ष करते, त्यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न देखील निर्माण झाला आहे. नवे पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी डिजिटल बॅनर ज्यांचे फोटो असतील त्यांना जाब विचारणार असे सांगितले. त्यानंतरही शहरातील चौका चौकात मोठ्या प्रमाणावर डिजिटल बॅनर लागू लागले आहेत. त्यामुळे शहराची शिस्त बिघडत आहे. अनेक दुकानदारांची दुकाने देखील या डिजिटल बॅनरवाल्यांनी झाकून टाकली आहेत. त्यामुळे सोलापुरात विद्रुपीकरण दिसत आहे. डिजिटल आणि डॉल्बीची प्रथा पूर्णपणे बंद व्हावी अशी सर्वसामान्य सोलापूरकरांची आणि व्यावसायिकांची मागणी आहे. याला कधी प्रतिसाद मिळतो देव जाणे. Solapur महानगरपालिका शासनाच्या स्वच्छ भारत मिशन दोन योजनेतून शहरातील अकरा ठिकाणी बांधणार वातानुकूलित स्वच्छतागृहे, चार कोटी रुपयांचा निधी मंजूर. Solapur बाजार समितीमध्ये आंब्यांच्या पेट्यांची झाली आवक, डझनाला मिळतो एक हजार ते बाराशे रुपये भाव. सोलापुरात यंदाच्या वर्षी मोठ्या उत्साही वातावरणात साजरी होणार शिवजयंती, आजपासून विविध कार्यक्रमांचे आयोजन. रिलायन्स तसेच ऑप्टिकल फायबरच्या केबल टाकताना जे रस्ते खोदले ते दुरुस्त करण्यासाठी Solapur महापालिकेने काढले दहा कोटींचे टेंडर. आणखी दोन दिवस ढगाळ वातावरण आणि थंड वारे राहणार, त्यानंतर मात्र Maharashtra ला बसणार उन्हाचे चटके.
एस टी स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील two B H K luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क शहाण्णव तेवीस अडोतीस ऐंशी शून्य शून्य. साईट व्हिजिट ब्याऐंशी शून्य आठ त्रेसष्ट त्र्याऐंशी चौऱ्याहत्तर. साईटचा पत्ता प्लॉट नंबर एक, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
मराठा आरक्षण तसेच विविध मागण्यांवर चर्चा करण्यासाठी राज्य शासनाचे वीस फेब्रुवारी रोजी होणार एक दिवसीय विशेष अधिवेशन. नारायण राणे यांच्यासह राज्यसभेवर असणारे बारा मंत्रीही आता लोकसभा निवडणूक लढवणार. भारत आणि इंग्लंड यांच्यात कसोटी मालिकेतील तिसरा सामना आजपासून राजकोटमध्ये सुरू झाला. राष्ट्रवादीच्या आमदार अपात्रतेबाबत आज सायंकाळी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर देणार निकाल. एकनाथ शिंदेप्रमाणेच अजित पवार गटाला न्याय मिळणार का याची उत्सुकता. Maharashtra तील राज्यसभेच्या सहा जागावरील निवडणूक बिनविरोध होणार. भाजपचे अशोक चव्हाण, मेधा कुलकर्णी, डॉक्टर अजित गोपछडे, काँग्रेसचे चंद्रकांत हंडोरे, शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे मिलिंद देवरा आणि राष्ट्रवादी अजितदादा गटाचे प्रफुल्ल पटेल बिनविरोध खासदार होणार. उमेदवारी अर्ज भरण्याचा आज शेवटचा दिवस, सत्तावीस फेब्रुवारी रोजी निकाल जाहीर होणार. दिल्लीकडे निघालेल्या शेतकऱ्यांचा मोर्चा पंजाब हरियाणाच्या सीमेवरच रोखण्यात आला. आज पुन्हा केंद्रीय मंत्री करणार शेतकरी संघटनांशी चर्चा. जळगाव, लातूर, बारामती, मिरज, नंदुरबार, गोंदिया या सहा ठिकाणी शासकीय नर्सिंग महाविद्यालय सुरू होणार. प्रत्येक महाविद्यालयाला तेहतीस कोटी रुपये शासन खर्च देणार. राज्यातील एकवीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर रिक्त शिक्षक पदांच्या भरतीसाठी पवित्र पोर्टलच्या माध्यमातून तब्बल एक लाख छत्तीस हजार उमेदवारांनी भरले अर्ज. Maharashtra कौशल्य विद्यापीठ आणि बी व्ही जी यांच्या संयुक्त विद्यमाने ठाण्यात सुरू करण्यात आली देशातील पहिली स्वच्छ भारत अकादमी.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. शंभर टक्के ओरिजिनल प्रोडक्ट्स होलसेल दरात मिळतील. नव्या पेठेत तीन मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. अठ्ठ्याण्णव नव्वद बेचाळीस सोळा चोवीस आणि अठ्ठ्याहत्तर एकोणतीस सहासष्ट चव्वेचाळीस बावीस. पत्ता शहात्तर, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
राज्य मागासवर्ग आयोगाचे सदस्य आणि माजी न्यायाधीश चंद्रलाल मिश्रा यांना सदस्यपदावरून हटवले. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये विलीन होणार नाही, सुप्रिया सुळे यांनी केले स्पष्टीकरण.
राज्यातील सहा हजार चारशे एकोणपन्नास शेततळ्यांना शासनाने दिले चव्वेचाळीस कोटी वीस लाखांचे अनुदान. Solapur जिल्ह्यातील नऊशे छत्तीस शेतकऱ्यांना मिळाला लाभ. आता देशभरात राष्ट्रीय महामार्गावर टोल वसुलीसाठी फास्टॅग ऐवजी जीपीएस टोलनाके आणण्याचा केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचा मानस. आणखी चार वर्ष राज्यसभेची खासदारकी शिल्लक असताना अजित पवारांनी प्रफुल्ल पटेल यांनाच पुन्हा का राज्यसभेची उमेदवारी दिली याबाबत तर्कवितर्क.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
मेधा कुलकर्णी यांची राज्यसभेवर वर्णी लागल्यामुळे Solapur चे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांची कोथरूड विधानसभेची जागा झाली फिक्स. शिवसेनेचे उपनेते आणि पंचवीस वर्ष आमदार राहिलेले माजी मंत्री बबनराव घोलप यांनी ठाकरे गटाला केला जय Maharashtra. जितेंद्र आव्हाड यांनी अजित पवारांवर केली टीका, म्हणाले पुतण्या गद्दार निघाला. देशात सध्या पक्ष फोडाफोडीचं काम वाढतंय, निष्ठा राहिलीच नाही, खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांचं वक्तव्य. मेडिकल इंटर्नशिप करणाऱ्या विद्यार्थ्यांना पूर्वी मिळत होते अकरा हजार रुपये विद्यावेतन, ते आता अठरा हजार करण्यात आले.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.